गाड्या क्रमांक या मधातला 7 सुटला आणि 7 मध्ये 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत चालू आहे. इकडं आड्याल गाडी पळतोय निराकरांची, त्याच्या पडेल साईडला गाडी पळते रामोसवाडीकर, त्याच्या पड्याल आहेत नांदिवलीकर आणि त्याच्या पड्याल आहेत पुसेगावकर. लढत झाली, शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली. वेळ अगोदर निकाल मध्ये निकाल येऊ द्या. हा गाड्या क्रमांक 7चा निकाल, गाड्या क्रमांक 7चा निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी राजलक्ष्मी नितीन माने शहापूर, पंकज सेठ पंढरे शेठ ढोणे नांदवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला उजव्या गाडी मालकाचं, त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
नितीन माने शहापूरकर नाव द्या, त्याचबरोबर नंद्याबरोबर कोण पाहिलं नाव द्या.
सुंदर अशी गाडी
अलीकडलं कोणाचं नाव आहे ते द्या.
परत एकदा कॅमेऱ्याचा आधार घेऊन तो निकाल पाहिला जातोय.
गाडी क्रमांक 8 लावून घ्या. 1 होते सुनील हनुमंतराव देशमुख नांदगाव, 2 होते कोल स्वामीनी प्रसन्न भाऊ मामा सचिन शेठ महादेव चिपळूण शुभम साबळे शिवथर, 3 होते आहे तुळजाभवानी सेवागिरी बैलगाडा ट्रेनिंग स्कूल डिस्क, 4 होते ज्योतिप्रसन्न Aarti madam swag collection commando academy Satara यांचा.